हा थरार रंगत असताना याला राजकीय किनार मात्र लागली. याचं कारण असं, शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त भरवलेली साहेब केसरी स्पर्धा, या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी सुधीर मुंगसे यांनी केलं. मात्र नातेसंबंधातली ही यात्रा नक्की पुढच्या काळात राजकारणापर्यंत जाणार, यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत विलास लांडे साहेब. यात्रा भरतीये मात्र राजकीय किनार लागतीये, लोकसभा की विधानसभा?
नाही, कोणाची लोकसभा विधानसभा याच्यामध्ये याच्यामध्ये आज आदरणीय साहेब केसरी या नावाने त्या ठिकाणी बैलगाडा शर्यत घेतलेली आहे आणि या राज्यामध्ये देशामध्ये आपल्या जिल्ह्यातले सुपुत्र असणारे शरद पवार साहेब आणि खरं पाहिलं तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी या पवार कुटुंबाशी असणारे आमच्या घराण्याचे संबंध आणि माझ्या वडिलांनी, मी मगाशीच भाषणात सांगितलं की माझे वडील एकशे दोन वयाचे असताना त्यावेळी ते गेले.
बैल.
तर त्याच्या अगोदर माझ्या वडिलांना ज्यावेळेस मला राजकारण कळत होतं त्याच्या अगोदरपासून आदरणीय शरद पवार साहेबांचा फोटो देवघरात होता. त्यामुळं त्यांचं आमच्या वडिलांच्या नंतर आम्ही त्यांच्याकडे ते पाहतो. त्यामुळे माझे नातू असतील, माझे पुतणे असतील, माझे जावई असतील, आम्ही नातेवाईक हे सर्व पवार साहेबांना आणि पवार कुटुंबाला मानणारे आहोत. शब्द देण्यासाठी मी आलेलो नाही. मला अजितदादा हा माझा नेता आहे आणि पवार साहेब हे वडिलांच्या त्या ठिकाणी समान आहेत. त्यामुळं मला त्यात राजकारणापेक्षा त्या ठिकाणी पवार कुटुंब आहे आणि पवारांचं घरगुती कार्यक्रम जसे चालतात तसं माझ्या घरातला जर कार्यक्रम असेल तर मी त्यात काही चूक केलेली आहे. त्यामुळं हा प्रश्न राजकारणाच्या पलीकडे अजून निवडणुका लागायच्यात, निवडणुका लागलेल्याच नाही. ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस त्या ठिकाणी माझं जे काय आहे त्यामुळे तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करेल. नाही, लोकसभा मी दोन हजार नऊला लढलो होतो त्यावेळेस आणि त्यावेळेस मला दिलीप वळसे पाटील उभे राहणार होते, पण त्यावेळेस ते राहिले नाही. मग मी जबाबदारी त्यावेळेस घेतली, अजितदादा होते. आणि नंतर दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस मला आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं होतं की तू कामाला लाग, मी सहा महिने कामाला लागलो अगोदर. त्यावेळेस वळसे पाटील होते, अशोक पवार होते, त्यावेळेस प्रदीप गारटकर होते, प्रदीप कंद होते, हे सर्व त्या ठिकाणी त्या मिटिंगमध्ये होते. मला सांगितलं तू कामाला लाग सहा महिने अगोदर. नंतरच्या काळामध्ये मग एक शेवटच्या पंधरा दिवसामध्ये amol kolhe साहेबांना आणलं आणि त्यावेळेस त्यांना जाहीर केल्यानंतर मी मनाचा मोठेपणा दाखवून आदरणीय साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, त्यांच्या शब्दाला मान देऊन थांबणारा कार्यकर्ता होतो, म्हणून त्यावेळेस amol kolhe साहेबांना संधी दिली. आणि मग त्यामुळं मला ह्या तालुक्याचा किंवा लोकसभा मतदारसंघातला पूर्णपणे अनुभव आहे, खात्री आहे. कारण शेवटी आमच्या पिंपरी चिंचवड शहर आहे हे कॉस्मोपॉलिटन शहर आहे आणि त्यामध्ये राज्यातून अनेक ठिकाणी मराठवाड्यातले असतील, विदर्भातले असतील, खानदेशमधले असतील किंवा पश्चिम महाराष्ट्रातले, कोकणातले लोक राहणारे आहेत. त्यांना त्या ठिकाणी माहिती की माझी शिक्षण संस्था असेल किंवा इंडस्ट्री असेल किंवा सामाजिक काम असेल, त्या कामातनं काम करणार. त्यामुळे ते उद्या जर समजा ठरवलं तर मी काम करायला तयार आहे परत लोकसभेचं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.